नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. शहरातील मार्केट यार्डमधील काही दुकाने 2 जुलैच्या मध्यरात्री चोरट्यांनी फोडून रोख रक्कम चोरून नेली होती. या घटनेचा तपास स्थानिक गुन्हे शाखेने काही दिवसात करून चोरट्यांना अटक केल्याबद्दल व्यापारी असोसिएशनच्या वतीनं पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांचा सत्कार करून आभार मानण्यात आले. यावेळी आडते बाजार मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष अशोक गांधी, उपाध्यक्ष गोपाल मणियार, सचिव संतोष बोरा, व्यापारी युवक मंडळाचे अध्यक्ष अमोल पोखरणा, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक राजेंद्र बोथरा आदींसह व्यापारी उपस्थित होते. मार्केट यार्ड बाजारपेठेत एकाच वेळी 8 दुकानांमध्ये चोरी झाल्यानं व्यापारी वर्गात घबराटीचे वातावरण निर्माण झाले होते. या चोरीच्या घटनेचा तपास पोलीस अधीक्षकांनी तत्परतेने केला. यावेळी अनिल लुंकड, अभय लुंकड, संजय भंडारी, विजय कोथिंबिरे, भूषण भंडारी, हिरालाल चोपडा, अजित भंडारी, राजेश गुगेल, संजय लुणिया, दीपक बोथरा, योगेश चंगेडिया, आदेश चंगेडिया आदींसह बाजारपेठेतील व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अहमदनगर येथील परवा दिवशी जे चोऱ्यांचं प्रकरण झालेलं होतं, 8-10 दुकानाची फुटलेली होती, व्यापाऱ्यांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं होतं. आमचे काही व्यापारी असोसिएशनचे व्यापारी लोक आमच्या इथे येऊन पोलिसांकडे तक्रारही दिली आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की याचा तपास त्वरित लावा, नाही तर आम्ही बंद वगैरे करू. पण ती काही वेळ न येता पोलीस दलातर्फे त्यांच्या कार्यक्षमतेने, कुशलतेने त्यांनी त्वरित चोरांचा तपास लावून चोरांना पकडलेला आहे आणि याची कृतज्ञता व्यक्त करण्याकरिता आज असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, आमचे काही निवडक व्यापारी आज पोलीस दलाचा सत्कार करण्याकरता आणि आभार मानण्याकरता आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत. पोलीस दलांनी खूप तत्परतेने तपास लावून गुन्हेगारांना पकडलेला आहे. त्याबद्दल आमच्या आडते बाजार मर्चंट असोसिएशनच्या वतीनं त्यांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.
झालेल्या चोऱ्यांचा तपास पोलीस दलाकडून अतिशीघ्रपणाने लावण्यात आला. याकरता त्यांचे आभार मानण्याकरता आम्ही सर्व व्यापारी इथे आलो होतो. त्यांचा योग्य सत्कार करून त्यांचे आभार मानलेले आहेत.
जसे चोऱ्या झाल्या तर व्यापाऱ्याचं बी कर्तव्य आहे का आपण आपल्या दुकानात कॅश किती ठेवावी, ठेवली तर त्याचं इन्शुरन्स आहे का, हे सर्व पाहायला पाहिजे. नाही तर एवढी मोठी आपण जोखम ठेवता आणि अशी काही घटना घडल्यावर सर्वांना त्रास होतो. दुसरा असा आहे, मार्केट कमिटीचे बी वॉचमन असतात, सर्व गेटवर CCTV लावलेले आहे, त्यांचं बी सहकार्य आम्हाला कायम असतात.
काही लोक म्हणतात का सहकार्य नाही, पण आम्हाला मार्केट कमिटीचं सहकार्य 100% असतो आम्हाला आणि त्यांचे वॉचमन बी असतात. आणि आता त्यांना बी विनंती केली आहे आम्ही का पोलीस चौकी एक आहे, ती तूर्त बंद आहे, ती चालू करावी. आणि मर्चंट बँकेत बी महिना 2 महिन्यात एखादी सकाळच्या टायमाला एखादी बॅग जाते, पण किरकोळ अमाऊंट काय असलं व्यापारी पोलीस लोकात जाण्यास घाबरतो, म्हणून ते कंप्लीट करीत नाही. तर त्या टायमाला बी एक पोलीस संरक्षण पाहिजे व्यापाऱ्याला दिवसा बी, अशी मी त्यांना जाहीर विनंती करतो.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.